पुढच्या बातमीकडे. सीबीआय अधिकारी असल्याचं सांगत मीरा भाईंदरमध्ये एका महिलेला गंडा घालण्यात आल्याची माहिती सुद्धा समोर आली. 77 वर्षीय महिलेची तब्बल 15 लाखांची फसवणूक करण्यात आलेली आहे. महिलेला फोन करत मुलाच्या अटकेची भीती दाखवत त्यांना गंडवण्यात आलंय. तुमच्या नावाने दिल्लीमध्ये 58 ATM card आणि 16 पासपोर्ट आहे असं पार्सल आलंय असं सुद्धा सांगण्यात आलं आणि तुम्हाला चौकशीसाठी दिल्लीला जावं लागेल. जर तुम्ही चौकशीसाठी दिल्लीला गेला नाही तर तुमच्या मुलाला अटक करण्यात येईल असं सांगत महिलेची तब्बल 15 लाखांची फसवणूक केली गेली आहे. दरम्यान या प्रकरणी मीरा भाईंदर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर महिलेला दिल्लीवरून अनिल यादव नावाने फोन आला आणि मी CBIचा ऑफिसर असून तुमच्या नावाने दिल्ली या ठिकाणी 58 ATM card आणि 16 पासपोर्ट असं पार्सल आलेलं आहे आणि याच्यामध्ये चौकशीसाठी तुम्हाला दिल्लीला यावं लागेल, नाहीतर तुमच्या मुलाला अटक करण्यात येईल असं सांगून त्या अटकेची भीती दाखवून त्यांच्याकडनं 15 लाख जे आहे ते विविध अकाउंटवर घेण्यात आलेले आहे.
मीरा भाईंदर पालिका हद्दीमधील मीरा गावामध्ये गढूळ पाण्याचा पुरवठा झाल्याचं पाहायला मिळालं. गढूळ पाण्यामुळे नागरिक सुद्धा त्रस्त झालेत. महानगरपालिकेकडून पुरवठा होणाऱ्या पाण्यामध्ये हे किडे सुद्धा आढळले आणि नागरिकांनी तक्रार करून सुद्धा पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करतायत.